आणि शेतात अगदी छोट्याशा पत्राच्या शेडमध्ये राहणारा तरुण याला गावातील अनवा गावातील गावगुंड, राजकीय गुंड, सावकार आणि अनेक लोकांना ज्यांनी आतापर्यंत मारहाण करून कोणाच्या जमिनी बळकावण्याचं काम केलं, सावकारकीच्या माध्यमातून एखाद्याला दहा हजार दिले तर पन्नास हजार वसूल करण्याचं काम केलं, असा नवनाथ दौड असेल, त्याचा भाऊ भागवत उर्फ सोन्या दौड. सोन्या दौडनी अगदी कैलास बोराडेंना जिथं जिथं लोखंडी सळईनं, लोखंडीच्या रॉडनं अगदी चुलांगणात लाल बुंद करून चटके देण्याचं काम केलं. ते प्रकरण दडपण्यासाठी या राज्यातील स्वतःला मोठा नेता, या राज्यातील मराठा समाजाचा मशिया म्हणून घेणारा बालिश आणि निव्वळ गाढव असणारा जरांगे ह्या माणसानं कुठंतरी त्या कैलास बोराडेवर आरोप करण्याचं काम केलं. त्या कैलास बोराडेंना कुठंतरी मद्यप्राशन करण्याचं कुठंतरी हे केलं. कैलास बोराडेला अर्धनग्न त्या मंदिरात गेला म्हणून आरोप करण्याचं काम केलं. त्या जरांगेसारख्या मूर्ख माणसाला कळालं पाहिजे, प्रत्येक मंदिरात, प्रत्येक शिवमंदिरामध्ये अर्धनग्न अवस्थेत जाऊनच पूजा करावी लागत असती. ज्या ज्या मंदिरात पुजारी असतात, ज्या ज्या मंदिरामध्ये ज्या ज्या मंदिरामध्ये पूजा करताना आपण अभिषेक करताना अर्धनग्न अवस्थेत जाऊन त्या महादेवाची पूजा करावी लागते, महादेवाचा अभिषेक घालावा लागतो. आणि जर असं कैलास बोराडे हा अतिशय भोळा भाबडा आणि महादेवाचा भक्त आहे, तो गेल्या अनेक दिवसापासून त्या मंदिराची पूजा, त्या महादेवाची पूजा सकाळ संध्याकाळ त्या महादेवाची आरती करण्याचं काम करत असताना ते मंदिर छोट्याचं आता मोठं होऊ लागलं आणि कुठेतरी दानपेटीमध्ये पैसा जमा होऊ लागला. आणि दानपेटीच्यावर ह्या नवनाथ दौड असन, सोन्या उर्फ भागवत दौड यांचा त्या दानपेटीवर आणि त्या मंदिरावर ताबा करण्याचा, त्या दानपेटीवर डोळा ठेवण्याचा प्रकार सुरू आहे. त्यातूनच हा घडलेला प्रकार आहे. आणि आरोपीला शिक्षा व्हावी अशी मागणी कार्या करण्याऐवजी मूर्ख जरांगे कुठंतरी आरोपींची पाठराखण करून पीडिताला पीडिताच्या विरोधात पीडितावरच कारवाई करण्याची मागणी जर करत असेल तर ही राज्य अशांत कायम राहील. या राज्यामध्ये वाद पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं खरं तर मला वाटतंय ह्या सर्व गोष्टीचा जरांगे आकाय नवनाथ दौड आणि जरांगेची सी डी आर तपासली पाहिजे, जरांगेची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि खरं तर नवनाथ दौडला अटक का होत नाही हे पोलीस प्रशासनाने उत्तर दिलं पाहिजे. पोलीस प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय? पोलीस प्रशासन या राज या जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यावर, महसूल अधिकाऱ्यावर वाळू माफियांचे हल्ले होत आहेत. त्या वाळू माफियांच्या मुसक्या आवळत नाही. इथं नवनाथ दौडसारखे गुंड लोकांना छत्रपती संभाजी महाराजांना ज्याप्रमाणे चटके देऊन औरंगजेबाने शिक्षा दिली, मारण्याचा प्रकार केला, तशा प्रकारे अमानुष असे चटके देण्याचं काम होत असताना JALNA जिल्ह्यातील पोलीस प्रशासन करतंय काय? बग्याची भूमिका घेतंय का? कोणाच्या इशाऱ्यावर चालतंय? आणि नवनाथ दौडला जर पोलीस प्रशासनाला अटक करण्याचं धाडस होत नसेल तर त्यांची चौकशी त्यांनी एस I टीकडे त्यांचा देऊन टाकावं, सी बी आयकडे देऊन टाकावं आणि तात्काळ नवनाथ दौडला अटक करावी. आणि खरं तर तात्काळ नवनाथ दौड आणि मनोज जरांगेच्या फोन रेकॉर्डची एस सी डी आर तपासले पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. खरं तर मनोज जरांगेची सी डी आर तपासा म्हणल्याच्या नंतर मनोज जरांगेच्या बुडाला आग लागली आणि म्हणून मनोज जरांगे त्या आरोप पीडितावरच आरोप करायला सुरुवात केली. म्हणजे यातून असं निष्पन्न होतंय की मनोज जरांगे नक्कीच नवनाथ दौडचा साथीदार आहे. नवनाथ दौडला पाठीशी घालताना त्याचे काहीतरी सी डी आर आहेत, ते तपासले पाहिजे आणि मनोज जरांगेवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा आजच्या तुमच्या माध्यमातून मी सांगतो.
म्हणजे आबा आबा तुम्हाला म्हणायचं आहे का की कैलास बोराडे यांनी महादेवाच्या पिंडीची विटंबना केलेली आहे, असं म्हणायचं आहे का?
मला सांगा आबा की
याला विटंबना म्हणता येत नाही. तो अतिशय भोळा बाबडा महादेवाचा भक्त आहे. दररोज महादेवाची सकाळ संध्याकाळ महादेवाला आंघोळ घालणारा, महादेवाची पूजा करणारा भक्त आहे. आता नवनाथ दौडनी काही महिला खरं तर ते पैसे देऊन आता हे बोलायला लावलेल्या काही महिला समोर आणून त्या कैलास बोराडेंना बदनाम करण्याचा खरा प्रयत्न आहे. कारण की नवनाथ दौडकडं आडमाप पैसा आहे, त्या गावामध्ये दहशत आहे, कोणी त्याच्यासमोर विरोधात बोलत नाही. पण अशा प्रकारे त्या कैलास बोराडेचं प्रकरण समोर आलं. खरं तर कैलास बोराडेसुद्धा त्याच्या विरोधात तक्रार दाखल करायला घाबरत होता, कारण की यांनी अनेक वेळा यापूर्वी यापूर्वीसुद्धा कैलास बोराडेंना मारहाण करण्यात पूर्ण नवनाथ दौडनी रचलेलं गौडबंगाल आहे. आता कुठंतरी प्रकरण दाबण्यासाठी, कुठंतरी त्याला बाजूला करण्यासाठी हे केलेला प्रकार आहे, बाकी काही नाही. खरं तर मी काय म्हणतोय, या राज्याच्या गृहमंत्र्याने ह्या प्रकरणामध्ये सी I D मार्फत चौकशी करावी, एस I T स्थापन करावी आणि ज्या महिला इथं त्या कैलास बोराडेंच्या विरोधात आल्यात यांचीसुद्धा कसून चौकशी करावी. दूध का दूध पाणी का पाणी समोर येऊन जाईल, सत्य का आहे तुम्हाला दिसून जाईल.
मला सांगा आबा की काय गेली का असा सवाल देखील खोक्याने उपस्थित केलेला आहे.
खोक्याने
बेरक्याने टाकले तुम्ही बेर करून.
एक खोक्या बीडचा खोक्या म्हणजे अतिशय त्यांनी सगळी यंत्रणा विकत घेतलेली, पोलीस प्रशासन तर पूर्ण त्याच्या ताब्यात आहे. शिरूर कासारच्या पोलीस स्टेशनमध्ये तो पार्ट्या करतो, दारू पितो. जर शिरूर कासारच्या पोलीस स्टेशनचे C C T V footage जर तपासल्या गेले, गृह विभागाला माझी विनंती, बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना माझी विनंती की तुम्ही शिरूर कासारच्या पोलीस स्टेशनचे सगळे C C T V footage तपासले पाहिजे आणि तुमचा तिथला पोलीस निरीक्षक शिरूर कासारचा आणि खोक्याचे सी डी आर तपासले पाहिजे. त्यांच्या किती पार्ट्या झाल्या, त्यांनी किती हरणाचं मांस खाल्लं, किती काळविटाचं खाल्लं, किती मोराचं खाल्लं, त्यामधून निष्पन्न होईल. आणि ह्या सर्वांनी मिळून सुरेश धसांच्या घरी किती वेळा मांस नेऊन दिलं, सुरेश धसांच्या कुटुंबियांनी किती वेळा मांस खाल्लं, खरं तर सुरेश धसांची सुद्धा नार्को चाचणी झालीच पाहिजे. त्यामध्ये सगळं सफाई आणि सगळं साफ साफ सगळ्या महाराष्ट्राला दिसून. बीडच्या बाबतीत एखादा आरोपी सापडला की त्याला मकोका, बीडच्या एखाद्याचं नाव घेतलं की तो आरोपी सह आरोपी, याला सह आरोपी करा, त्याला सह आरोपी करा. त्याचप्रमाणे ह्या घटना सगळ्या सेम आहेत. आरोपींना जात नसते आणि अन्यायग्रस्तांनाही जात नसते. त्यामुळं या राज्यामध्ये ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी चुकीचं कृत्य केले त्यांना शिक्षा झाली पाहिजे. त्याप्रमाणे संतोष भैया देशमुखांची हत्या करणाऱ्याला फाशीची, भरचौकात फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
त्याचप्रमाणे खोक्या असेल, आन्वा येथील नवनाथ दौड प्रकरण असेल, नवनाथ दौड असेल, त्याचा भाऊ असेल, या सर्वांना कठोर शासन झालं पाहिजे. याची एस I T मार्फत चौकशी होऊन यांच्यावर मकोका लागला पाहिजे, कारण की या सगळ्या संघटित गुन्हेगारी आहेत. कारण आन्व्यामध्ये सुद्धा संघटित सगळ्यांनी एकत्र येऊन त्याला च चटके देण्याचं काम केलं आहे. बीडमध्ये सुद्धा डाकणे कुटुंबियाला सग एकत्रित येऊन अनेक जणांनी मारण्याचं काम केलं आहे. अनेक गंभीर गुन्हे, अनेक प्राण्यांची तस्करी करण्याचं काम आहे. यामध्ये वन विभागसुद्धा त्यामध्ये सामील आहे. वन विभागाला सुद्धा त्याचे हप्ते जातात, पोलीस प्रशासनाला त्याचे हप्ते जातात, त्यामुळे सगळी बाग्याची भूमिका जातात. याची एस I T आणि सी I D मार्फत सगळी चौकशी झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे.
या ज्या घटना
असताना खोक्या प्रसारमाध्यमाशी येऊन बोलतो आणि पोलीस प्रशासनाला सापडत नाही, म्हणजे हे नेमकं चाललंय काय की जाणीवपूर्वक पोलीस प्रशासन खोक्याला अभय देऊन खोक्याला मोकळं सोडण्याचं काम करतंय. खरं तर तेथील पीडित ढाकणे पितापुत्र अगदी त्यांच्या शेतामध्ये जाळं लावलं आणि तिथं हरणाची शिकार, काळविटाची शिकार करण्यासाठी खोक्या गेला असता त्यांनी विरोध केला की बाबा आमच्या शेतात हरणं बिरणं पकडू नको, उद्या आमच्यावर काहीतरी बालंट येऊ शकतं, तू करून जाशील, आम्हाला त्रास होईल त्याचा. म्हणून त्या ढाकणे काकांना अगदी कुऱ्हाडीच्या मागच्या बाजूने, गावरान भाषेत त्याला कुऱ्हाडीच्या तुंबारण्याने म्हणतात, तुंबारण्याने त्यांचे दात ठेचण्याचं काम केलं. त्यामध्ये त्यांचे होठ ठेचल्या गेले, त्यांच्या हिरड्या ठेचल्या गेल्या आणि दात पूर्ण पडलेले आहेत. आणि त्यांचा मुलगा, ढाकणेंचा मुलगा, त्याचा पाय मोडण्याचं काम ह्या खोक्यांच्या खोक्यांच्या टीमनं केलं. म्हणजे खोक्या अनेक दिवसापासून सुरेश धसांचा लाडका आहे. दो मागच्या दोन पाच दिवसात आपण सोशल मीडियावर, टी व्हीच्या प्रसारमाध्यमावर आपण एक खोक्या आणि सुरेश धसांची बोललेली ॲडिओ क्लिप बघितली. म्हणजे खोक्यांचा वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला सुरेश धसांकडून एक दिवस लेट झाला, तर bill sorry Khokya sorry belated happy birthday, म्हणजे मला वेळ नव्हता पण माफ कर, आणि नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे तुम्ही गुंडांना अभय देता आणि त्या गुंड आमदाराला, हरणाचं मांस खाणाऱ्या आमदाराला, काळविटाचं मांस खाणाऱ्या आमदाराला, मोरांचं मांस खाणाऱ्या आम आमदाराला जर या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जर पाठीशी घालत असतील तर राज्याने कुणाकडं बघायचं, राज्याने कुणाकडून अपेक्षा करायच्या आणि कुणाकडं न्याय मागायचा, अशी परिस्थिती निर्माण झाली. आम्ही सुद्धा हिंदू आहोत, आम्ही सुद्धा ओबीसी आहोत, म्हणजे या राज्याचे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आम्ही या या राज्याचे रहिवासी आहोत. आणि जर आम्हाला जर इथं एक खोक्यासारख्या माणसाला समोर करून आमच्या ओबीसींना जर भयभीत करील केल्या जात असेल, आमच्या लोकांवर हल्ले होत असतील, ते अतिशय चुकीचं आहे. आणि मुख्यमंत्री कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करताय का, आमदारांना पाठीशी घालण्याचं काम करताय का? खरं तर मी त्याच दिवशी खरं तर खोक्या आणि सुरेश धसांची नार्को टेस्ट करावी, त्यामध्ये सुरेश धसांनी हरणाचं, काळविटाचं, मोराचं मांस खाल्लंय का नाही हे दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल. कारण खोक्याच्या घरी आडमाप जाळे सापडले, हत्यारं सापडले, हरणाचे आतडी सापडले, हरणाचे शिंग सापडले, बरेचसे अवशेष हरण, काळवीट, मोराचे खोक्यांच्या घरी वन विभागाने रेड टाकल्याच्या नंतर मिळालं. परंतु माझी वन विभागावर सुद्धा आरोप आहे की वन विभाग इतक्या दिवस काय करत होता? हप्ते गोळा करण्यात वन विभाग गुंग आहे. या राज्यामधील वन विभागांचा कारनामा जर येणाऱ्या काळात वाचला ना तर तुमच्या सर्वांच्या अंगाचा थरकाप, या महाराष्ट्राचा अंगाचा थरकाप उडाला जाईल. या वन विभागाचे अधिकारी प्राण्यांची तस्करी करतात, स्वतः कोणाला तरी तिथं शिकार करायला लावायची आणि त्याची तस्करी करण्याचं काम वन विभागाचे अधिकारीच करतात. हे येणाऱ्या काळात मी लवकरच तुम्हाला हे दाखवून देईल, पुराव्यासकट येणाऱ्या काळात लवकरच दाखवणार आहे. परंतु आजच्या घडीला शिरूर कासारमधलं प्रकरण अतिशय गंभीर असताना त्या खोक्यानं ढाकणे कुटुंबियाला मारहाण केली. आदिवासी तरुण आपल्या सिंदखेड राजा तालुक्यातील माहेरखेडा त्या गावातील कैलास वाघ नावाच्या माणसाला अगदी बॅटनं जिथं मारता येईल पायाला, कमरात, बुडावर, इतकं भयानक वास्तव ते तुम्ही व्हिडिओ प्रसारमाध्यमांनी व्हायरल केला, ते सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. अगदी त्याच्या गुप्तांगात गरम तेल ओतण्याचं सुद्धा काम त्यांनी त्या खोक्या आणि खोक्यांच्या सहकार्याने केलं आहे. खरं तर खोक्या एकटा नाही, खोक्याचा बोक्या सुरेश धस आहे, खोक्यांचा मुख्य आका सुरेश धस आहे. ज्याप्रमाणे संतोष भैया देशमुखांची हत्या करणारे जे दो दोन पाच दहा गुंड होते त्यांचा आका वाल्मिक कराड आहे, त्याप्रमाणे वाल्मिक कराडला जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे सुरेश धस या खोक्यांच्या टीमचा, खोक्यांच्या पार्टी पार्टी नावाची गँग आहे, त्या पूर्ण गँगचा आका सुरेश धस आहे. त्या सुरेश धसची तात्काळ एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे, सुरेश धसांची नार्को टेस्ट झाली पाहिजे, सुरेश धसांच्या भागामध्ये सी बी आय मार्फत चौकशी झाली पाहिजे, तरच सुरेश धसच्या बाबतीत दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल. ज्या मुख्यमंत्र्यांनी त्याला मांडीवर घेण्याचं काम केलं, गोंजारण्याचं काम केलं, मोठं करण्याचं काम केलं, लाडका आमदार करण्याचं काम केलं, त्यांनी जर मुख्यमंत्र्याच्या गावंढळ नावाच्या जरांगेला जातं. या राज्यामध्ये अनेक मराठा समाजामध्ये प्रगल्भ, अभ्यासू, हुशार नेते आहेत. जोपर्यंत ते या राज्याचं मराठा समाजाचं नेतृत्व करत होते तोपर्यंत राज्य शांत होतं, सगळे भावाभावासारखे एकत्र नांदत होते, राहत होते. पण जरांगेसारखा निव्वळ बिंडोक माणूस समोर आला आणि कुठंतरी या राज्याला कोणाची तरी दृष्ट लागल्यासारखं प्रमाण झालं आणि राज्यामध्ये जाती जातीत भांडणं, जाती जातीत द्वेष आणि जाती जातीपासून आता जातीपातीच्या पलीकडे विषय गेला आहे. आता तर गुंडगिरीला जातपात राहील नाही, फक्त पैसा कमवायचा, दादागिरी करायची, वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया, दारू माफिया यांना पोसण्याचं काम जरांगेसारखे जरांगेचे सहकारी मराठवाड्यातले सगळे करत आहेत आणि त्यातून ही गुन्हेगारी घडत आहे. तर आष्टी पाटोदा सगळीकडे दहशत आहे. खरं तर खोक्यासारखे एक माणसं नाही, सुरेश धसांचा एक पोलीस कॉन्स्टेबल आहे आष्टी पोलीस स्टेशनला, त्यांनी अगदी महिला दिनाच्या दिवशी एका महिलेवर बलात्कार केला आहे आणि यापूर्वी एक दोन वर्षापूर्वी त्यांनी बलात्कार केला होता, तो निलंबित झाला होता, त्यातून पुन्हा तो बाहेर आला आणि आवर्जून सुरेश धसांनी तिथं फक्त वसुली करण्यासाठी तो सुरेश धसांचा लाडका कॉन्स्टेबल तिथं बसवलेला आहे. माझा तर सुरेश धसावर सुद्धा आरोप आहे, कारण की जर आयांचा पोलीस कॉन्स्टेबल महिलावर बलात्कार करत असेल तर कधी कधी मला असं सुद्धा म्हणजे डोक्यात येतं की हे कॉन्स्टेबल काही महिला सुरेश धसांना महिला पुरवण्यासाठी तिथं बसवलेलं आहे का, काही महिलावर दबाव टाकून सुरेश धसांकडं लैंगिक शोषण करण्यासाठी पाठवल्या जात आहेत का, याची सुद्धा येणाऱ्या काळात चौकशी झाली पाहिजे.
संदीप क्षीरसागरनं जे आहे तसे.
क्लिप पाहिली, अगदी एकेरी भाषेत आणि त्या तहसीलदारांना धमकी वजा सु सं आमदार संदीप क्षीरसागर बोलतोय. संदीप क्षीरसागर हा सकाळी उठलं की तर नशेत असणारा राज्यातील एकमेव आमदार आहे. कारण की नशेत कुठेतरी अधिकाऱ्यांना धमक्या देणं, अधिकाऱ्यांना मारहाण करणं हे संदीप क्षीरसागरचं पूर्वीपासूनचं काम आहे. त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. संदीप क्षीरसागरवर क्लास वन अधिकाऱ्याला, तहसीलदाराला धमकी दिली या प्रकरणामध्ये त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. संदीप क्षीरसागरला अटक झाली पाहिजे, कारण की कायदा सर्वांसाठी सारखा आहे, कायदा सर्वांना एकच आहे. त्यामुळं आमदार असो, मंत्री असो का कोणी असो, त्याला अटक झाली पाहिजे. सुरेश धसांना अटक झाली पाहिजे आणि संदीप क्षीरसागरांना सुद्धा अटक झाली पाहिजे.
दोनशेच्या वरती शूर कासार बीड भागातले हरणं आणि जंगली श्वापदं मारले गेले आहेत आणि वन विभागाच्या इकडे दु दुर्लक्ष होते. हे मटण जात आहे कुठं?
हे मटण, हे मांस, हरण, काळवीट, मोरांचं मांस वनविभागाच्या दुर्लक्षामुळं शिरूर कासार आष्टी तालुक्याचा सलमान खान म्हणजे सुरेश धस याच्या घरी जातं. कारण सलमान खानवर ज्याप्रमाणे एक काळविटाच्या शिकारप्रमाणे दहा वर्षाची त्यांना शिक्षा झाली, त्याप्रमाणे आज सुरेश धसांनी तर अनेक काळवीट, अनेक हरणं, अनेक मोरांची तस्करी करायला सांगून स्वतः मांस खाल्लेलं आहे. यांच्यावर काय कारवाई करणार मुख्यमंत्री हे आम्हाला बघायचं आहे. आणि त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात आम्ही रस्त्यावर अनेक ठिकाणी आलेलो तुम्हाला पाहायला मिळेल. राज्यात अनेक मोर्चे आता शिरूर कासारचा प्रथम आहे, परंतु जोपर्यंत सुरेश धसांचा आष्टीच्या सलमानचा राजीनामा होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.